नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. शिवसेना शिंदे गट तर्फे तळोदा उपजिल्हा रुग्णालयात करण्यात येणाऱ्या विवाह नोंदणी दाखल्यामध्ये QR code समाविष्ट करण्याची मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सकांना निवेदन देण्यात आलंय. सध्या उपजिल्हा रुग्णालयात दर आठवड्याला विवाह नोंदणी केली जाते, मात्र त्याचा दाखला हा QR कोडसह दिला जात नाही. परिणामी विवाहित वधूला नाव आणि पत्ता बदलण्यासाठी आधार कार्ड, रेशन कार्ड, पासपोर्ट आदी शासकीय नोंदणी प्रक्रियेत अडचणी येतात. ग्रामपंचायती स्तरावर QR कोडसह दाखले दिले जात असताना उपजिल्हा रुग्णालयात असे दाखले का दिले जात नाहीत, हा नागरिकांपुढे महत्त्वाचा प्रश्न आहे. या संदर्भात यापूर्वी अनेकांनी तक्रारी केल्या असून या विषयाकडे त्वरित लक्ष देण्याची मागणी शिवसेना शिंदे गटाने केली आहे.
आज तळोदा शहर शिवसेनेतर्फे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांना तळोद्यामध्ये सुरू असलेल्या विवाह नोंदणीमध्ये QR code नसल्यामुळे जी गैरसोय होते, त्या गैरसोयीबद्दल माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांना निवेदन देऊन विनंती केली की जे सध्याच्या घडीला ऑफलाईन जे लग्न प्रमाणपत्र देऊन राहिले, ते ज्यांनी ते फॉर्म लग्न प्रमाणपत्र घेतलंय ते त्यांना कुठेही कामात येत नाही आहे, कारण की त्याच्यावर QR code नाही आहे आणि त्याच्यासाठी आधार कार्ड अपडेटसाठी असो किंवा पासपोर्टसाठी असो, ते कुठेही कामात येत नाही. त्याच्यामुळे माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांना विनंती केली की सर्व ठिकाणी ग्रामपंचायतीला ऑनलाईन मिळत आहे, सर्व ठिकाणी ऑनलाईन मिळत आहे, परंतु तळोदा उपजिल्हा रुग्णालयाला ते ऑनलाईन न मिळाल्यामुळे भरपूर लोकांची गैरसोय होते. ती गैरसोय टाळण्याची आम्ही माननीय जिल्हा शल्यचिकित्सक यांना विनंती केली व त्यांनी देखील आमच्या विनंतीला मान देऊन मी त्या संबंधित सर्व गोष्टीची चौकशी करून लवकरात लवकर त्याच्यावर मार्ग काढतो असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
PJ Marathi news Nandurbar प्रतिनिधी योगेश गोसावी. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.